नमस्कार. हा आमच्या नातवाच्या शाळेतला आमचा फोटो आहे. ग्रँड पेरेंट्स डे होता. आजी आजोबा, दादा दादी, नाना असं सगळ्यांनी आजी आजोबांनीच जायचं होतं. आणि त्यांचा छोटासा मुलांचा प्रोग्राम झाला, छोट्या मुलांचा. 3.5 वर्षाचा नातू आहे माझा. छोटा प्रोग्राम केला आणि म्हणजे आजी आजोबा किती महत्त्वाचे आहेत हे सांगितलं. खूप बरं वाटलं. आमच्या नातवंडांकडून आमचा टीका केला दोघांचा. आणि आजी आजोबा तुम्ही आम्हाला हवेत, आशीर्वाद हवा आहे तुमचा आम्हाला, असं वगैरे मुलांकडून असं पाठांतर घेतलेलं. आणि ते सगळे मुलं बोलत, म्हणजे मुलं बोलत होते ना, तर अक्षरशः भरून येत होतं की खरंच खरंच खूप म्हणजे शब्दात नाही सांगता येणार असा. हे आता माझ्या नातवाचा हा डान्स आहे. तो छोटासा बाण दाखवला होता तो माझा नातू आहे. शाळेतून असे संस्कार मिळणं, शिक्षण तर सगळी शाळा देते, पण असे संस्कार देणं खरंच खूप चांगली गोष्ट आहे. खूप बरं वाटलं आम्हाला. आपण आता दही चिकन बघायचं आहे. आलं, लसूण, हळद, मसाला सगळं लावलं आणि आता हे चांगले मोठे 2 चमचे दही लावून ठेवलं आहे. हे सगळं लावून ठेवायचं, अर्धा तास तरी ठेवा, नाही झालं 15 मिनटं, पण 10-15 मिनटं लावून ठेवा. हा मसाला आहे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि हा गरम मसाला, चिकन मसाला असं त्याच्यात टाकलं आहे. हा आपला तिखट मसाला. मसाला आपला हा भाजायचा नाही, असाच मिक्सीला लावायचा. कांदा घ्यायचा, टोमॅटो घ्यायचा, थोडंसं थिकनेसला 2 काजू, नाहीतर काजू नसलं तर थोडं ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची. आता कढई ठेवली, त्यात तेल घातलं, थोडे 2 चमचे, मी 1 चमचा कमीच घातला आहे, तुम्ही घाला. आणि खडा मसाला घालायचा, अर्धी वेलची, दालचीन, लवंग, 2-4 काळी मिरी असा, आणि एक तेजपत्ता. हा आपला खडा मसाला टाकायचा. एक कांदा कापून घ्यायचा, तो घालायचा तेलात. तो थोडासा परतला दही चिकनला ना कसं दही आंबट नको, साधं दही आज रात्री लावलं सकाळी केलं किंवा जे विकतचं मिळतं ते आंबट नसतंच, पाकीटमधलं किंवा ते डब्यातलं ते काय एवढं आंबट नसतं. ते चांगले मोठे 2 चमचे लावून ठेवायचं आणि 2 चमचे आपल्याला छान मोठे दह्यात घ्यायचं, चिकनमध्ये घ्यायचे. आता थोडंसं जिरं घातलं, कांदा झाला थोडासा लाल झाला, थोडासा हलका ब्राऊन करायचा. आणि आता आपण सगळे मसाले काढले होते ना ते थोडेसे घेऊन तेलावरती परतायचं आणि बाकीचा आपला सगळा तो मसाला हा घालायचा त्याच्यात. आणि सगळं कच्चं बारीक केले, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, त्यामुळे कसं हा मसाला आपला चांगला फ्राय झाला पाहिजे. आता चिकन आधी या तेलावरती फ्राय करायचं. प्रत्येक भाजी, चिकन किंवा कुठलीही वस्तू असेल ना तर ती तेलावरती छान फ्राय झाली पाहिजे, मग तिला छान टेस्ट येते. आता हे कसं जरा चिकन पण तेलाला लागलं, तेलात जरा असं फ्राय झालं, टेस्ट पण त्याची चांगली होते. आता तुम्हाला मधी कोकणी चिकन कसं बनवतात ते दाखवलं. आता हे आपलं दही चिकन वेगवेगळ्या पद्धतीने थोडं केलं की खायला पण जरा बरं वाटतं, मुलंही खुश होतात, वेगवेगळी चव पण मिळते. तर हे दही चिकन आहे ना, नुसतं कांदा टॅमॅटो जसं मी बारीक केलं ना तसं ते न करता तुम्ही असं बारीक चिरून असं फोडणीला घातलं ना तरी छान लागतं. आता आपण आपला तयार मसाला आहे तो घालायचा. नातवाच्या शाळेत सांगते ना तुम्हाला, ते मुलांकडून टीका केला आणि सगळं ते सगळं एवढं भारी वाटलं ना तुम्हाला सांगते. खरोखरच असे शाळेतून जर असे प्रोग्राम झाले, मुलांना ह्याच शिक्षणाची सध्या गरज आहे की आजी आजोबा काय आहेत, आई वडील काय आहेत, नातेवाईक काय आहेत. कारण आता नातेवाईक खूप ह्यांना कमी असणार आहेत, कारण एक एक मुलं आहेत. मावश्या काका हा काय प्रकार राहिलेला नाही आहे आता. पुढे पुढे हे आत्ताच काय मावश्या काका असतील तेच. त्यामुळे खरोखरच ह्या सगळ्या ह्याची शिक्षणाची शाळेतून गरज आहे. पुढे पुढे तर ब्रदर आणि सिस्टर, बहीण आणि भाऊ कोण असतात किंवा तेव्हा कोण होते, बहीण कोणाला बोलायचे, भाऊ कोणाला बोलायचे, हेही पुढच्या पुढे हळूहळू मुलांना शिकवावं लागणार आहे शाळेतून. कारण एक एक मुलं हो, बहीण आणि भाऊ कुठून येणार यांना आणि कसं समजणार पुढच्या पिढीला. आता आपलं चिकन छान फ्राय झाले.
मीठ घातलं आणि आता थोडीशी नेहमीप्रमाणे साखर, थोडीशी, ह्यात थोडीशी जास्त असली कारण हे दही चिकन आहे, ह्याच्यामध्ये थोडी साखर तुम्हाला जर आवडेल तर थोडीशी वाढवा, थोडीशी म्हणजे नेहमी थोडीशी घालतो त्याच्यावरती वाढवा. आणि आता पुन्हा 2 चमचे दही. दही आंबट नसेल तर छान व्यवस्थित घाला, आंबट असेल तर थोडं कमी घाला. छान मिक्स करायचं, छान फ्राय करायचं मस्तपैकी. तेल सुटेपर्यंत जरा मसाला फ्राय करायचा. 1-2 मिनिट जातात कारण मसाला आपला कच्चा होता ना म्हणून. मसाला फ्राय झाला की गरम पाणी घालायचं. याला पण 1-1.5 कप पाणी लागेल. छान मस्त मिक्स करायचं आणि उकळी काढायची. थोडं अजून पाणी लागेल आपल्याला. छान चिकन शिजू द्यायचं, थोडंसं थोडा वेळ झाकण ठेवायचं. पाणी लागलं कसं वाटतंय घट्ट पातळ बघा. लागलं पाणी तर थोडं अजून अर्धा कप घातलं तरी चालेल, कारण चपातीबरोबर वगैरे छान खाता आलं पाहिजे. तुम्हाला दही कमी वाटत असेल तर ह्या स्टेजला थोडंसं घाला. मला बरोबर वाटतं कारण मी लावताना जरा जास्तच लावलं होतं आणि लावतानाच जरा जास्त लावा. आता आपले हे दही चिकन झाले. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवूया आणि थोडीशी 2 चमचे, मोठे 2 चमचे चांगली साय असेल तर साय, फ्रेश क्रीम असेल तर फ्रेश क्रीम, छान साय असेल तर ढवळून छान अशी घोटून त्यात घालायची. तर तुम्ही म्हणाल दही आणि साय, पण हे कॉम्बिनेशन तुम्ही करून बघा, खूप छान लागेल तुम्हाला. आता आपलं चिकन असं मस्त झालंय तुम्हाला सांगते की बघूनच खाऊसं वाटते, इतकं छान झालंय. तुम्ही बघा, करून बघा, करून बघितल्याशिवाय काही समजणार नाही. आणि वरून मस्त हे फ्रेश क्रीम घाला. झाकण ठेवलं होतं ना त्यामुळे छान तेल सुटलेलं आहे. आणि वरून आता हे फ्रेश क्रीम घातलेली आहे, तिलाही छान जरा ढवळायचं, छान मस्त ढवळून घ्यायचं, सगळं मिक्स करायची.
इतकं छान चिकन लागतं, आहा हा. करून बघा, खरंच करून बघितल्याशिवाय तुम्हाला नाही कळणार. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा. करून बघा, एकदा केलं ना तर हे चिकन पुन्हा पुन्हा कराल, इतकं टेस्टी लागतं. केल्याशिवाय समजणार नाही काय टेस्ट आहे. करून बघा. नमस्कार.